shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या विरुद्ध तरुणीनं अत्याचाराचा गुन्हा दाखल केल्यानंतर दराडे यांनी मंगळवारी सायंकाळी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात संबंधित तरुणीसोबत तिला मदत करणाऱ्या अनोळखी व्यक्तीविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केलाय. याच दरम्यान दराडे हे हनी ट्रॅप प्रकरणात अडकले असल्याची चर्चा जिल्हा पोलीस दलात रंगू लागली आहे. दराडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला आहे. लग्न करण्याचा आमिष दाखवून शिक्षिकेची सुमारे 22 लाख रुपये कर्ज काढून घेत फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सावेडी उपनगरात राहत असलेल्या आणि राहुरी तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेत शिक्षिका असलेल्या 42 वर्षीय पीडितेनं सोमवारी रात्री दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अक्षय रामदास काळे, सविता रामदास काळे आणि सुप्रिया रामदास काळे असं गुन्हा दाखल झालेल्या संशयित आरोपींचं नाव आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात परतीच्या पावसाचा धुमाकूळ सुरू असून नगर शहर आणि तालुक्यात 13 सप्टेंबर पासून सातत्यानं पाऊस कोसळत आहे. परिणामी सीना नदीला पूर आला असून सोमवारी पहाटेपासून कल्याण रोडवरील वाहतूक ठप्प होती. मंगळवारी सायंकाळपर्यंत ती कायम असल्यानं कल्याण रोडवरील रस्ता वाहतूक मार्ग बंद होता. पावसात खंड नसल्यानं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. नगर पत्रकार चौक ते MIDC या नगर मनमाड रोड आणि DSP चौक पासून ते शेंडी बायपास कडे जाणाऱ्या नगर छत्रपती संभाजीनगर महामार्ग यावरील स्ट्रीट लाईट हे गेल्या अनेक दिवसांपासून बंद आहेत. गेल्या काही दिवसांपासून विशेषतः छत्रपती संभाजीनगरकडे जाणाऱ्या मार्गाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यातच काळोखामुळे नागरिकांचे अपघातांचं प्रमाण वाढलंय. विशेषतः दुचाकी स्वारांना त्याचा प्रचंड त्रास होत आहे. प्रशासन नागरिकांचे जीव जाण्याची वाट पाहत आहे काय, असा सवाल ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख किरण काळे यांनी केलाय. जिल्हाधिकारी मनपा आयुक्तांना लेखी निवेदन देत महामार्गावरील पथदिवे रस्ते दुरुस्ती करण्याची मागणी शिवसेनेच्या वतीनं करण्यात आली आहे.
रस्त्यानं पायी चाललेल्या महिलेला दुचाकीनं धडक दिल्यानं त्या रस्त्यावर पडून जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी दवाखान्यात घेऊन जात असताना त्या दुचाकी स्वारानं हात चालाखीनं त्यांच्या गळ्यातील 2.5 तोळे वजनाचं सोन्याचे गंठण चोरून नेल्याची घटना तारकपूर रोडवर 21 सप्टेंबर रोजी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. याबाबत दीपाली जालिंदर जासूद यांनी 22 सप्टेंबर रोजी दुपारी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.